संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथील आदर्श व्यक्तिमत्व ॲडव्होकेट मयूर दिघे व आदर्श शिक्षक सचिन पिंगळे यांच्या भव्यदिव्य साईरंग पेंट्स रंग साहित्याचे मॉल व नूतन वास्तूचा उद्घाटन सोहळा संगमनेर तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या शुभहस्ते व प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला आहे. याप्रसंगी नवनिर्वाचित आमदार अमोलभाऊ खताळ सह अनेक मान्यवरांचा सन्मान सत्कार सोहळा व फटाक्याची आतिषबाजी यावेळी करण्यात आली होती. याप्रसंगी तळेगाव वडगावपान गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब दिघे, तळेगावचे प्रभारी सरपंच मयूर दिघे, अमोल दिघे, माजी उपसरपंच रमेश भाऊ दिघे, पत्रकार हरिभाऊ दिघे, अण्णासाहेब दिघे, रामनाथ दिघे, बाबासाहेब पिंगळे, डॉक्टर संतोष डांगे, निलेश दिघे, डॉक्टर भरत दिघे, राजेंद्र सोनवणे, रामदास दिघे, पंढरीनाथ इल्ले, दत्ताभाऊ दिघे यांसह तळेगाव दिघे ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, ग्रामस्थ, नातेवाईक मंडळी मोठ्या संख्येनं या उद्घाटन सोहळ्यासाठी हजर होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गणेश दिघे यांनी केले, तर उपस्थित सर्वच नातेवाईक व ग्रामस्थांचे आभार ॲडव्होकेट मयूर दिघे व सचिन पिंगळे यांनी मानले आहे. याप्रसंगी उपस्थित सर्वच मान्यवरांनी नूतन साईरंग पेंट साहित्याचा मॉल तसेच व नूतन वास्तूच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या आहेत.
तळेगाव दिघे येथे साईरंग पेंट्स या नवीन वास्तूमध्ये आज या कार्यक्रमाचं आपले ॲडव्होकेट मयूर दिघे व सचिन पिंगळे सर यांच्या नवीन वास्तूमध्ये उद्घाटन झालं असून माझ्या या दिघे पाटील परिवार व पिंगळे परिवाराला खूप खूप शुभेच्छा देतो. आजच्या कार्यक्रमासाठी डॉक्टर सुजयदादा विखे पाटील सुद्धा येणार होते, परंतु अमित शाह साहेबांचा शिर्डी येथे भारतीय जनता पार्टीचं राष्ट्रीय अधिवेशन असल्यामुळे दादांना नियोजनाची जबाबदारीमध्ये व्यस्त असल्यामुळे दादांनी त्यांना सुद्धा खूप खूप विखे पाटील परिवाराकडून आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असतील, यांच्याकडून शुभेच्छा दिल्या असून अशाच पद्धतीने त्यांच्या व्यवसायाची विशेष म्हणजे दोघं सुद्धा अतिशय उच्च शिक्षित असताना सुद्धा आज ते या व्यवसायामध्ये आलेत. त्यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये तळेगाव भागात, संगमनेरमध्ये सुद्धा त्यांचं तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये त्यांनी आपल्या व्यवसायाची वाढ करावी अशा त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पुढच्या शुभारंभ प्रसंगी, उद्घाटनाच्या प्रसंगी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने ही 10 तारीख या उद्घाटनाची फायनल झाली. दादांच्या उपस्थितीत आणि आपल्या संगमनेर तालुक्याचे विद्यमान आमदार अमोलजी खताळ यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम उद्घाटनाचा ठरलेला होता. काल अमोलजी मुंबईला होते आणि डॉक्टर सुजय विखे पाटील दिल्लीला होते. दादांना पण फोन केला, अमोल भाऊंना पण फोन केला. अमोल भाऊ म्हणे, उद्घाटनाला मी कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी येणार आहे, तू काही काळजी करू नको. आणि दादा पण येणार होते. दादा नांदूरतून मागे गेले. दादांना एक अर्जंट भारतीय जनता पार्टीचे महामंत्री त्या ठिकाणी आलेले होते. त्यांचा उद्या शिबिराचा कार्यक्रम आहे. दादा म्हणे अमोल भाऊंच्या हस्ते तुम्ही उद्घाटन करून घ्या. मग या ठिकाणी दोन्ही मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन होणार होतं, पण दादांना अर्जंट काम निघाल्यामुळे दादा येऊ शकले नाही. दादा म्हणे मी लेट कळले पण या ठिकाणी वास्तूला भेट देऊन जाईन, तुम्ही लोकांना वेठीस धरू नका आणि उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करा. आणि आपल्या विद्यमान आमदार संगमनेर तालुक्याचे या ठिकाणी त्यांच्या हस्ते उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालं. मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.